फायनली पूर्ण रूम आवरून झाली, तरी पण तुम्हाला पुन्हा दाखवते. तर इथं हे बाळकृष्णांचा फोटो लावला आहे. त्यानंतर इकडं आमचं देवघर आहे. हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सगळे इच्छा पूर्ण हो. तर सगळं काही क्लीन केले तर तुम्हाला दाखवते. आधी काही व्हिडिओला मी सुरुवात नव्हती केली, म्हटलं नंतर सगळं फ्रेश वगैरे झाल्यानंतर आंघोळ वगैरे केली, सगळं आवरून घेतलेलं आहे. जेवण वगैरे केलं, भात आणि काळी भाजी होती. तर बाकीचं सगळं काही शेअर करणार आहे. तर लेट सुरुवात करते, तुम्ही म्हणा आता अंधार पडतं, जवळपास आता चार वाजलेलं आहे. तर पिल्लूचे बाबा आल्यानंतर बाहेर जायचं, केकचं थोडंसं सामान आणायचं आहे, कारण पिल्लूचं बड्डे आहे दोन दिवसांनी. तर ते सामान आणायला जाणार आहो आणि क्लिनिंगचा व्हिडिओ तो तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर सकाळी सकाळी म्हटलं चला पहिले रूम क्लीन करून घेऊया आणि बाकीची कामं नंतर करूया, म्हणून म्हटलं मग एकदा पडदे वगैरे काढून घेते. जाळे पण धुवून काढायचे आहे, कारण दोन दिवसांनी पिल्लूचा बड्डे, तर रूम थोडीशी क्लीन करते. आणि आता बघा किती धूळ दिसते आहे जाळीवरती, आणि धुतल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. आणि उन्हाळ्यामुळे ना तर जरा जास्तच धूळ येते, तर एक जाळी नाही निघत. आणि तुम्ही आता बघू शकता किती धूळ दिसते आहे. तर आता सगळं काही धुवून वगैरे काढते, पटपट आवरते. सकाळी सकाळी आवरायला घेतले, म्हणजे लवकर आवरून घेऊया. आणि दुपारून कसं मग वेळ होतो आणि पिल्लूही मध्ये मध्ये करतो तो उठल्यानंतर, त्यामुळे मग आधी हे काम करते. आणि सकाळी सकाळी पाणी पण आलेलं असतं, तर मग पाणी आहे तर पटकन म्हणजे मोकळ्या पाण्यामध्ये धुता येतं. जी I D सीचं पाणी येतं ना सकाळी, त्यामुळे तर मग धुवून काढते म्हटलं तर म्हणून मग काढून घेतले. तर बघा जाळ्या ह्या. आणि आता बघा खिडकी खिडकी पण धुवून काढणार आहे. सगळं काही तुमच्यासोबत शेअरच करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही एक जाळी आहे ना, तर ती निघत नाही आहे, कारण त्यामध्ये ते केबल अटकलेले आहे, त्यामुळे मग ती तशीच तिथं पुसून काढेल म्हटलं आणि बाकीच्या त्या धुवून घेते. तर सर्वात आधी आता इथे ना मी म्हटलं आंघोळ वगैरे राहू देते, पहिले ना कपडे धुवून घेते, जाळ्या वगैरे पडदे काही सगळे जे आहे ना धुवून घेते, कारण नऊ वाजेपर्यंत ना पाणी असतं, मग मोकळ्या पाण्यामध्ये पटपट धुवून घेता येईल म्हटलं. पण तोपर्यंत ना एकदा झटकून घेते मी, कारण भरपूर अजून वेळ होता माझ्याकडे, नऊपर्यंत पाणी चालतं, तर एकदा जाळे वगैरे काढले म्हणजे टेन्शन नाही. आणि तोंडाला बांधून घेते म्हणजे धूळ वगैरे उडत नाही, कारण ना मला धुली धुळीची ना ॲलर्जी आहे, एवढ्या शिंका येतात एकामागे एक एकामागे एक, त्यामुळे मग बांधलेलं बरं, बांधलं तरी ते येतातच. तर भरपूर असा पसारा वगैरे झाला. आणि असं असतं ना कितीही आवरून ठेवलं ना तर लहान मुलं म्हटलं ना तर पसारा भरपूर होतो घरामध्ये. आणि जाळे पण भरपूर झाले होते, आत्ता जाळे काढले होते, म्हणजे एक महिना पण होत नाही तर लगेच जाळे काढावं लागतात, नाही तर पुन्हा मग जाळे तयारच होत असतात. त्यामुळे क्लिनिंग तर करावीच लागते आणि जेवढं आपण घर क्लीन ठेवू तेवढं चांगलं असतं. तर तुम्ही ऐकलंच असेल की जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. जेवढं आपलं घर क्लीन असेल ना तर तेवढी या घरामध्ये आपल्या लक्ष्मी राहते. तर त्यामुळे घर तर क्लीन ठेवायलाच पाहिजे, जे स्वतःचं असो किंवा मग रेंटचं असो किंवा कसंही असू दे.
तर तुम्ही ज्या जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना तर माहीत आहे, पहिले मी वेगळ्या रूममध्ये राहत होते, तिथंही मी क्लीन ठेवतच होते आणि क्लिनिंग मलाच लागतं. आणि मेन म्हणजे माझ्यापेक्षा यांना अजिबात आवडत नाही, त्यांना क्लीन पाहिजे म्हणजे पाहिजे, सगळ्या गोष्टी वस्तू जागेवर पाहिजे म्हणजे पाहिजेच असतात. त्यामुळं क्लिनिंग तर मेनच आहे. आणि लहान मुलं म्हटलं तर जास्तच क्लीन ठेवावं लागतं, नाही तर मग आजारी पडायचं प्रमाणही वाढतं. त्यापेक्षा मग असं वाटतं जेवढं क्लीन ठेवलं ना तर आजारही पडत नाही, मुलंही आजारी पडत नाही, आपणही पडत नाही. आणि जेवढं आपण काळजी घेऊ तेवढी चांगली पण असते. त्यामुळे असो. तर वरती इथं आहे ना तर ते आहे बघा, तिथं सगळी ते जाळे ना प्रत्येक कप्प्यामध्ये जाळे तयार होतात. तर मग मी ते सगळे काही जाळे काढून घेत होते एक एक करून आणि फोटो मग नंतर क्लीन करून म्हटलं ते हे सामान भरपूरच झालं होतं तर ते पण सामान काढून घेते. आणि मग पुन्हा एकदा तो आरसा पण पुसून काढायचा आहे. तर हा आरसा आमचा नाही आहे, ज्यांची रूम आहे त्यांचाच आहे, तरी पण मी सारखं पुसत असते, पाठीमागची साईड सगळं काही क्लीन करतच असते. तर सगळं काही आता म्हटलं चला एक एक करून जाळे काढून घेते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि कोणते आवडतात, ब्लॉगिंगचे आवडतात, ट्रॅव्हलिंगचे आवडतात की कुकिंगचे आवडतात तेही सांगा आणि नक्की कमेंट करा प्लीज. म्हणजे मला पण समजतं की कोणते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे आणि कोणते नाही करायला पाहिजे म्हणून. तर इथे साईबाबांचा फोटो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची मोठी फ्रेम फ्रेम आहे जी की आमच्या लग्नाची आहे, यांच्या फ्रेंडनी दिलेली होती लग्नामध्ये ती आहे. आणि साईबाबांचं काय झालं होतं ना, आमच्या लग्नात आलेलं होतं गिफ्ट, म्हणजे कोणी दिलेलं होतं ते मला आठवत नाही, पण मग ती आमची जेव्हा आम्ही नवीन राहायला आलो आपल्याला तेव्हा ती फुटली होती. मग त्याच्यानंतर मग ही बनवून घेतलेली मी. तर हिला काच आहे आणि जी बाळकृष्णांची आहे ना तर ती मी आद्विकच्या वेळेस घेतली होती, छान होती, मला आवडली होती ती, त्यामुळे मग ती घेतलेली. आणि तिला काच नाही आहे, ती छान आहे, बिना काचेची आहे आणि फ्रेम पण एकदम छान आहे. असं एकदम वाटतं समोरून बघितलं तर रिअल वाटतं. तिकडे दरवाजाजवळ पण भरपूर सारे जाळे वगैरे झाले होते, तर ते पण काढून घेते. तर जाळे काढण्यासाठी माझ्याकडे काही नाही, त्यामुळे मग मी झाडूनच काढते आहे. आणि त्या खिडकीला आहे ना जे आपण असतं ना ते पाईप असतो तो पडदे लावायचा तो नाही आहे, फक्त दोरी आहे तर ती दोरीच बांधलेली आहे इथं, तर पाईप वगैरे नाही आहे. तर इथं सगळे आता मी जाळे काढून घेते आणि त्यानंतर मग आता खिडकी धुवून काढणार आहे. तर खिडकीला पण भरपूर बाहेरच्या साईडने धूळ उडते, कारण की बाहेर गल्ली आहे, गाड्या येत जात असतातच, त्यामुळे मग भरपूर धूळ साचते तिथं. तर ती पण झाडून झटकून काढत होते. त्यानंतर थोडीशी जाळे वगैरे पण झाले होते, कारण जाळी आणि खिडकीच्या मध्ये ना चांगले जाळे तयार होतात. तर मग मी सगळं काही काय केलं तर ते काढून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं मग धुवायला सोपं पडेल, तर बाहेरच्या साईडने पण धुवून काढणार आहे आणि आतल्या साईडनं पण धुवून काढेल. तर मग आता एकदा बघा किती धूळ उडताना दिसते बघा तुम्हाला त्यावरती, त्या अँगलवरती. त्यामुळे म्हटलं चला एकदा तो धुवून काढते आणि पटपट आवरून घेते, म्हणजे झटकून वगैरे काढलं ना तर बरं पडतं.
तर एक तर झटकून वगैरे घेतलं ना, पुसून वगैरे काढलं ना, तर म्हणजे झटकून घेतलं तर धूळ निघून जाते आणि पुसायला धुवायला आहे ना तर सोपं पडतं. म्हणून मग मग मी असं करत होते आणि पटकन होईल म्हटलं, पटपट सकाळी सकाळी हे कामं झाले ना तर मग दुपारून बाकीचे कामं आवरायला बरं पडतं आणि क्लिनिंग झाली ना. आणि मेन म्हणजे एक तुम्हाला सांगते, सकाळी सकाळी कामं पटकन होतात, दुपारून ना इतके कामं होत नाही आणि म्हणजे वेळ पण असं पटपट निघून जातो सकाळी सकाळी. आणि त्यात गरमी म्हटली ना तर मग सकाळी सकाळीच कामं करायला बरं पडतं. तर सगळं काही झाडून वगैरे घेतलं, भरपूर सारी धूळ वगैरे कचरा वगैरे निघाला. आणि आता त्यानंतर तुम्ही तर बघत असाल की मी आता ना सगळं काही पुसून घेते. पाणी केलं, थोडंसं लिक्विड बनवलं, सोप सोल्युशन वगैरे टाकलं आणि छान आता कपड्याने एकदा अँगल वगैरे जे आहेत ना तर ते पुसून घेते. आणि त्यानंतर मग म्हटलं थोडीशी खिडकी पण धुवून काढावं, कारण काय होतं ना हात वरतीपर्यंत पोहोचत नाही, बाहेरच्या साईडने तर धुवूनच काढणार आहे, ते तर तुम्हाला दाखवेलच. पण एकदा सुरुवातीला पुसून घेते, जे धूळ वगैरे आहे ना ते सगळी निघून जाते कपडा ओला करून. आणि थोडीशी पावडर टाकली त्यामध्ये आणि सोप सोल्युशन असतं बघा जे आपण भेटतो ते ते टाकलेलं आहे. आणि थोडंसं डेटॉल पण टाकलेलं आहे, म्हणजे स्मेल वगैरे काही येत नाही, लवकर क्लीन होऊन जातं. तर बघा तर पटकन क्लीन होईल. आणि बघा भरपूर धूळ होते, ज्या खिडक्यांच्या वरती असते ना तिथं तर सगळ्यात जास्त तयार होते, म्हणजे येऊन बसते ती, कारण उन्हाळ्यामध्ये तर जास्त धूळ असते, तुम्हाला माहीतच आहे त्यामुळे. आणि बघा आता सगळं काही कपड्याने पुसून झालेलं आहे माझं. आणि खाली जे असतं ना ते पण घेते पुसून म्हटलं. आणि सगळ्यात जास्त वेळ जो लागतो ना ते ते साईडचं आहे बघा खिडकींचं, ते पुसायला जास्त वेळ लागतो. एकदम छोटे छोटे जागा असते आणि तिथपर्यंत हात पोहोचत नाही वगैरे. आणि मग तेवढं कपड्याने मी पुसून घेणार. आणि त्यानंतर मग थोडंसं पाणी वगैरे मारून, म्हणजे कसं जी धूळ वगैरे कचरा वगैरे असतो ना तर तो निघून जातो पाण्याने. आणि हात कसं हात तिथपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे मग सगळ्यात लास्टला थोडंसं पाणी मारून धुवून काढते. आता ही जाळी मी तुम्हाला म्हटलं ना ती निघत नाही, तर ती तशीच मग तिथंच जिथं हा म्हणजे लावलेली ना तर तिथंच पुसून घेणार आहेत. एक दोन तासामध्ये माझं पूर्ण रूम क्लीन होऊन जाईल. दोन तास पण नाही लागणार, एक तासभर आर, कारण की जाळे वगैरे काढायचे, सगळं काही झटकून वगैरे घेतलेलं आहे बघा. अर्धा पाऊण तासात ते होऊन गेलं. आणि खिडकी धुवायला जवळपास मला अर्धा तास लागला बाहेरून आतमधून. आणि पुन्हा सगळं पसारा आवरण्यामध्ये पंधरा वीस मिनटं गेले. आणि मग फरशी पुसून घ्यायची. तर बघा तुम्हाला खिडकी दिसत असेल की ती एकदम चकचक निघाली आहे. त्यानंतर आरसा पण पुढं घेतला, त्याच्या मागचं जाळे वगैरे कचरा काय जो होता तो सगळा काढून घेतलेला आहे. आता फरशी पुसून घेते. तर फरशी पुसून झाल्यानंतर मग मला कपडे वगैरे धुवायचे आहेत बघा. तर पटापटा क्लीन करून घेते. तर बघा तुम्हाला पूर्ण क्लीन झाल्यानंतर तर मी रूम दाखवलेच. तर बाहेरच्या बाजूने बघा इथं मी पाणी टाकलेलं होतं ना, तर मग बाहेर ते पाणी काढून टाकलं, कारण खाली पाणी आलं होतं खिडकी धुताना, त्यामुळे. तर ते पाणी जे होतं तर मग बाहेर लोटून दिलं, कारण दरवाज्यातून मग बाहेर जातं ते. आणि आता फरशी क्लीन करून घेते. तर बघा माझं किती वाजता जवळपास मी लागले असेल सात वाजता, तर आता वाजलेले आहे नऊ. तर नऊ वाजेपर्यंत माझं सगळं आवरलं आणि आता कपडे धुते. साडेनऊपर्यंत पाणी चालतं, तर म्हटलं थोडेफार मागे पुढे होईल तर चालतंय. तर त्यामुळे मग म्हटलं चला एकदा फरशी पुसून घेते, म्हणजे तोपर्यंत क्लीन होईल आणि पिल्लूही तोपर्यंत उठेल आणि सगळे कामं व्यवस्थित होतात. मग स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर बघा फरशी वगैरे पुसून झाली.
क्लीन पण केलं, फॅन लावलं तर लवकर क्लीन झालं. तर आता आरशा आरशाच्या जागेवर ठेवून देते. त्यानंतर अजून टेबल पण पुसायचं आहे, तर याला पण अर्धा तास लागेल मला ह्या गोष्टी करण्यासाठी बाकीच्या. तर अशा पद्धतीने क्लिनिंग केली ना तर झटपटही होते, टाईम पण वाचतो आपला आणि पटकन कामही होतात. सकाळी सकाळी हे कामं झाले ना तर बरं पडतं. तर तुम्ही कशा पद्धतीने क्लिनिंग करतात नक्की कमेंट करून सांगा. अजून टेबल पुसायचं आहे, तर मी विसरले की म्हणले एकदा फरशी पुसायच्या आधी टेबल पुसायला पाहिजे होतं, पण नंतर आठवलं तर मग फरशी पुसायची राहू दिली आणि पहिलं टेबल पुसायला घेतलं. म्हटलं त्यावरती जे जाळे वगैरे धूळ वगैरे पडली असेल ना तर ती निघून जाईल, म्हणून मग पहिले पुसून घेते आता. आणि बाकी तब्येतीचं म्हणाल तर मी तुम्हाला आधीच सांगितले, तब्येत तर माझी पण वाढलेली आहे आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे. का वाढते कसं वाढते त्याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ मी बनवलंच. आणि आता माझं वेट लॉस चालू आहे, किती होतं तेही तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यामुळे मग बाकी असल्या कमेंट करण्यापेक्षा तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. नाही तर भरपूर जणांचे कमेंट येतात का खूपच तब्येत वाढली, असं झालं तसं झालं, म्हणून सांगते आहे. तर टेबल पुसून घेते. तर सगळे माझे लग्नाच्या भांड्यांमध्ये सगळ्यात आवडणारी गोष्ट जी आहे तर हा टेबल आहे. खूप छान आहे, त्याला काही झालं नाही घेतल्यापासून. बाकीचं तरी तुटलं वगैरे, फ्रीज पण चांगलंच आहे, फ्रीजला पण काही झालेलं नाही आहे अजून पण. मग टेबलला काहीच प्रॉब्लेम नाही, सागाचा आहे त्यामुळे काही टेन्शन नाही आणि एकदम बेस्ट आहे. तर सगळी खिडकी धुवून काढली तर बघा एकदम चकाचक निघाली आहे. तर आता फक्त जाळी लावून पडदे लावून द्यायचे, तर लावून दाखवते बघा तुम्हाला. आणि ह्या ट्रान्सपरंट आहे काचा, बाहेरून पण आतमधलं दिसतं आणि आतमधून म्हणजे बाहेरून नाही दिसत, आतमधून बाहेरचं दिसतं बघा. आणि ही निघत नाही कारण त्यामध्ये केबल अटकलेली आहे, तर ती आता मी लावून देते. पुसून घेतली थोडीफार, पण इतकी काय पाहिजे तेवढी निघाली नाही आहे. तर हे सामान तर हे कंग्याचं ते धुवून ठेवलं आहे, तर आता पुसून त्याला लावून देते. टेबल पण पुसून ठेवलं आहे, पण पिल्लूने बघा किती पूर्ण पसारा घालून ठेवला आहे. तर असं आहे हे सगळं तुम्हाला दाखवते मी सगळं आवरल्यावर. तर पडदे आणि त्या जाळीच्या आहे मच्छरची, तर ती लावायची आहे. पण म्हटलं एकदा आवरून घेते. कणिक भिजून ठेवली चपाती करण्यासाठी. आता भाजी बघते, कारण शनिवार आहे ना, तो उपवास सोडायचा आहे, त्यामुळे म्हटलं चांगली काहीतरी बनवूया. आणि केकचं सामान पण आणायला जाणार आहे, तर तुमच्यासोबत सगळं काही शेअर करेन. पहिलं एकदा किचनमधलं आवरून घेते आणि मग हे लावायचं तर मी दाखवणारच आहे. त्यानंतर आता संध्याकाळी ना तर जाळ्या लावून देते. बघा बाहेर तुम्हाला अंधार पडलेलं दिसत असेल आणि खिडक्या बघा किती चकाचक दिसत आहे आणि जाळ्याही एकदम क्लीन झालेल्या आहे, एकदम स्वच्छ. मी आपलं असं हे असतं ना डिटर्जंट पावडर त्यामध्ये टाकून धुतले आणि याला काही ब्रश वगैरे मारता येत नाही, खाली आपली साधं चोपडी अशी ती घसणी असते ना बाहेरची, तिने घसून काढावं लागतं. तर सगळं क्लीन केलं आहे. आणि केकचं सामान आणायला गेलो होतो तर ते सांगितलंच नाही, पण मी कालच्या व्हिडिओमध्ये ते शेअर केलेलं आहे, काय काय आणलं काय काय नाही, त्यामुळे मग आजच्या ह्या व्हिडिओमध्ये नाही शेअर करत.
असो. तर आता बघा जाळी लावली आहे आणि ज्या धुतली आहे आणि ती फक्त पुसली तरी किती फरक दिसते बघा. ही किती क्लीन दिसते. जी धुवून काढली ना तर ती किती क्लीन दिसते बघा, एकदम फ्रेश व्हाईट दिसते आहे. आणि ती दुसरी जी धुतली नाही आहे ना ती किती काळपट दिसते आहे बघा. त्यानंतर पडदा लावून घेतला तर पडदे पण धुवून काढले तर भरपूर असं म्हणजे काळं पाणी गेलं, कारण धूळ वगैरे येते. आणि तुम्हाला मी आधीच म्हणलं इथं पाईप नाही आहे, तर फक्त मग पडदे मी काय केलं दोरीवरती टाकून दिलेले आहे. त्यानंतर इकडची पण जाळी लावून घेतली आणि पडदे पण लावून घेतले. आणि फायनली जी आज माझी जी होती ना हॉल पूर्ण क्लीन झालेला आहे आणि एकदम फ्रेश वाटतं क्लीन झाल्यानंतर. मच्छर वगैरेही कमी होतात. आपण जर कापूर वगैरे लावलं ना तर अजिबात मच्छर वगैरे राहत नाही. त्यानंतर लवंग लावायची किंवा तेजपत्ता जरी लावला ना तर मच्छर कमी होतात. तुम्ही कधी हा उपाय केला का नक्की कमेंट करा. पण रूम क्लीन केली ना तर ऑटोमॅटिक मच्छर पण म्हणजे होतच नाही जास्त करून, लगेच प्रमाणच कमी होऊन जातं त्यांचं.
फायनली पूर्ण रूम आवरून झाली, तरी पण तुम्हाला पुन्हा दाखवते. तर इथं हे बाळकृष्णांचा फोटो लावला आहे. त्यानंतर इकडं आमचं देवघर आहे मस्त छान. त्यानंतर इथं टी व्ही आणि इथं छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्यानंतर हा आरसा आहे, तर आरसा थोडंसं क्लीन करायचं बाकी आहे. तर इथं हे तेलाचं ठेवलं फक्त, बाकी काहीच नाही. बाकीचं ड्रॉवरमध्ये आहे. त्यानंतर इथं टेबल आहे आणि इकडे खिडकी आहे, तर त्याला ते हे नाही आहे लावण्यासाठी, त्यामुळे मग पडदा मी असं दोरीवरती टाकते आणि ते खिडक्यात तुम्हाला दाखवलं क्लीन केलेलं आहे. तर एक चेअर ठेवली तर एका बेडरूममध्ये एक लागते, म्हणजे त्यानंतर तिकडं कपडे अटकवलेले आहे आणि इकडं कॅलेंडर घड्याळ वगैरे आहे. तर असा हा हॉल आहे. म्हणजे खूप जास्त काही सामान नाही हॉलमध्ये, पण पिल्लूची सायकल वगैरे आणि बाकीचं आहे. तर बघा हे सेम.
झटपट क्लिनिंग होते, खूप जास्त वेळही लागत नाही. सर्व काही पटकन आवरून घेतलं आहे आणि पूर्ण तुमच्यासोबत व्हिडिओ मी शेअर केलेलाच आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.